हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता चार वाजून गेलेले आहेत. भाजी काढून बाजारला दिली त्यांच्याकडं, सकाळी पण नेली होती. आणि मग भाजी काढायला गेल्यामुळं मग आज व्हिडिओला तर खूपच उशीर झाला आहे. दोनचे तीनचे चार वाजून गेले. इथं आमचं बाळ बघा कसं चाललंय, कसं खेळायचं चाललंय, दिसतंय का तुम्हाला? रडत होती बसवायला साठी. किती भारी खेळ चाललाय बघा. उगला आता लाता देत या, त्याला किती मजा वाटते तर. पडल त्यातनं ते. तर म्हणलं व्हिडिओ काढावा, तुमचं काय चाललंय काय नाही तर विचारायला लागतंय दररोज. आणि आज लाईव्ह होतंय का नाही काय माहिती, कारण लाईव्हचं खूप अवघड झालं या. <laughs> लाईटच नाही आहे, मोबाईल चार्जिंग नाही आहे. रानात गेल्यामुळं मोबाईल चार्जिंग लावायला पण राहायचं झालं नाही आणि त्याच्यामुळं मग आता चार्जिंगच नाही मोबाईल. लाईट कधी येते काय माहिती. पाचच्या आधी पंधरा मिनटं आली ना तरी बरं होईल. मग पंधरा मिनटं जेवढा होईल चार्जिंग तेवढ्यात आपलं लाईव्ह तर होऊनच जाईल. लाईव्हला काय नाही लागायचं, एक तर न नेटवर्क इश्यू येतो सारखा. आज थोडंसं नेट व्यवस्थित चालतंय, तोपर्यंत चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. बघूया मग कुठे <laughs> आली लाईट, बरं झालं लाईट आलेलं आहे. तर मी आता मोबाईल चार्जिंग लावते, म्हणजे पाचचा लाईव्ह होईल. पाचचा लाईव्ह महत्त्वाचा आहे, तर त्याच्यामुळे मग मी पाचच्या लाईव्हसाठी मोबाईल चार्जिंग लावत आहे. तोपर्यंत तुम्हाला एकदा दाखवते भाजी कोथिंबीर उगवली का बघायची मला पण, तुम्हाला पण दाखवते. इथं आळू बघा किती छान आलंय. कोणाला कोणाला आवडतात आळूची पानं, आळूची पानं. आणि हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? हे कशाचं फूल आहे तुम्हाला आवड कशाचं फूल आहे तुम्हाला आवडतात का ही फुलं? मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशाचं फूल आहे हे, कमेंटमध्ये सांगा मला. आणि कोणाला कोणाला आवडतात त्यांनी पण सांगा. तर इथं पोपट येतात दररोज, फुलं खूप पडतात इथं. आमच्यात दररोज भाजी असते या फुलाची. तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला सांगा कशाची फुलं आहेत हे. हे बघा त्याचं झाड आहे. हे झाड पण कोणाला कोणाला माहिती आहे ते सांगा, कारण आमचं इतकं झाड मोठं झालंय ना, फुलं पण भरपूर लागलेत त्याला. हे बघा दिसतेत का तुम्हाला? खूप फुलं लागलेली आहेत. तर म्हणलं आधी या इकडे येऊन कोथिंबीर उगवली का बघावं. मळ्यात जायचंय परत, कोथिंबीरीतलं गवत काढायला आलंय. परत नाही चिमटली ना कोथिंबीर तर परत मग काढताना प्रॉब्लेम येतो, उरकत नाही काढायला पटपट. आणि गडबडीत काढायचे म्हणले होतं ते आधी काढावंच लागतंय गवत, नाहीतर परत लय अवघड होऊन जाते गवत नाही काढल्यावरती. चिकू तर ह्याचं पिकतच नाहीत, कधी पिकते तर कधी कुठं जाते तर काही तपासच लागत नाही त्याचा. झाडाला चिकू तर पिकलेला एक पण सापडत नाही.
ताजा ताजा असा तोडून खायला भारी वाटतंय ना. आणि इकडं बघा की आमच्या पेरूला पेरू पण लागलेत, किती छान. हे बघा पेरू किती भारी लागलाय. ते तोडलं होतं झाड झाड परत फुटलं, खूप मोठं झालं होतं, परत फुटलंय ना, आता त्याला पेरू लागलेत, चिक्कू लागलेत, मस्त मस्त सगळे फळं आलेत. आणि इथं पेरू तर ही अजिबात तुरट नाही काय नाही, एकदम गोड लागतो. तिकडे एक झाड आहे ना ते पेरूचं, ते पण एकदम गोड आहे. कोथिंबीर नाही उगवली, दहा दिवसांनी उगवती कोथिंबीर. दहा दिवस लागतात पुरे उगवायला कोथिंबीर. लाईट आली आहे, मला मोबाईल चार्जिंग लावू द्या प्लीज, आपलं लाईव्हच होणार नाही मग. आणि ज्यांना ज्यांना माझ्या लाईव्हला यायचं त्यांनी फटाफट लाईव्हला या, आपण खूप छान बोलूयात. मी आता कोथिंबीरीतलं गवत काढायला जाणार आहे, तर तुम्हाला दाखवते आमची कोथिंबीर हे कशी आली आहे ते. इकडे केळीला पण आमच्या घड आलाय, तर मला तुम्ही बघितलं का नाही, दाखवलाय का नाही मी काय माहिती. हे बघा केळीला घड आलाय, किती छान वाटतंय, मस्त आलाय. सगळं वातावरण एकदम भारी वाटतं गावाकडचं. आणि फळं ताजी ताजी भेटतात खायला, तोडायचे खायचे पिकले की, किंवा पिकायला घालायचे आणून आणि ते सगळ्यात मिळून खायचं, ती मजा खूप छान आहे. कुटुंबात एकत्र सगळं असलेलं खूप छान वाटतं, एकत्र कुटुंब. आमची सगळी जॉईंट फॅमिली आहे. तिकडं बघा इथं पण एक घड आलेला आहे. तर जॉईंट फॅमिलीमध्येच आम्ही राहतो. जाऊ दीर आहे, सासू सासरे, त्या आमची दो दोघींची, तिची एक मुलगी, माझी दोन मुलं, असं सगळं आमचा फॅमिली, सगळी आमची फॅमिली आहे. तर तुम्हाला एकदा सगळे आमची निवांत घरी असतील ना तर तेव्हा तुम्हाला सगळी दाखवते आमची फॅमिली एकत्र बसवून सगळे कसे आहेत काय आहेत सगळं दाखवणार आहे. तर चला आज एवढ्यापुरतंच तुम्हाला सगळं दाखवले आमच्याकडे फळं काय काय आहेत. तर मग आता रानात गेल्यानंतर लाईव्ह घेते. आता फक्त राहिले तर अर्धा तास, अर्ध्या तासात जेवढा होईल तेवढा मोबाईल चार्जिंग करून घेते. चला बाय बाय, सी यू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye.